आपन सत्यदर्शन देवेंद्र फडणवीसांनी पराभव केला मान्य आणि राजीनाम्याची केली मागणी राजाची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभा निवडणुकीच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत राज्यमंत्रिमंडळातून बाहेर पडण्याची इच्छा व्यक्त केली आहे इतकंच नाही तर फडणवीस यांनी असेही म्हटले की नेता म्हणून महाराष्ट्रातील भाजपाच्या पराभवाची सर्व जबाबदारी माझी आहे पण मी हरणारा नाही पण ताकदीने मैदानात उतरणार आहे परंतु नेतृत्वाला माझी विनंती आहे मला उपमुख्यमंत्री पदाचा जबाबदारीतून मुक्त करावे आणि पक्षात काम करण्याची जबाबदारी द्यावी असे वक्तव्य करत देवेंद्र फडणवीस यांनी भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाला विनंती केली आहे नुकताच लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला हा निकाल आल्यानंतर भारतीय जनता पक्षाची आज बैठक झाली या बैठकीत भाजपाच्या प्रभावावर विचार विनिमय करण्यात आला त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमाशी मदम, संवाद साधला यावेळी फडणवीस यांनी भाजपाचा पराभव कशाने झाला त्याचे कारणे माध्यमासमोर स्पष्टपणे सांगितली भारतीय जनता पार्टी म्हणून कार्यकर्त्यांनी उत्तम काम केलेलं आहे आमच्या प्रदेश अध्यक्षांनी प्रचंड मेहनत या ठिकाणी केली प्रचंड फिरले खालपर्यंत जाऊन कार्यकर्त्यांना ऑर्गनाईज करण्याचं काम हे अध्यक्षांनी चांगल्या प्रकारे केलं मुंबईमध्ये मुंबईच्या अध्यक्षांनी स्वतः लक्ष घालून खालपर्यंत पार्टी ऍक्टिव्हेट केली त्यामुळे जरी आम्हाला जागा कमी पडल्या असल्या तरी देखील मी दोन्ही अध्यक्षांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय चांगलं काम या निवडणुकीमध्ये केलं आहे आणि मुळातच शेवटी हे किती स्टॅटिस्टिक्स मी मांडलं असलं तरी जागा कमी आलेली आहेत ही फॅक्ट आपल्याला या ठिकाणी मान्य करावी लागेल आणि एकूणच या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल ज्या काही जागा कमी आल्या असतील याची सगळी जबाबदारी ही माझी आहे ती मी स्वीकारतो मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे त्यामुळे हा जो हो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेडबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतो आहे आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल त्यांच्यासोबत मी असणारच आहे या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे आणि मग त्यांच्या सल्ल्याने ते जे सांगतील